नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 52. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 1066 आहे. वस्तूचे वजन सर्वात जास्त टिंबटिंब असते. आता या ठिकाणी पाहायचं आहे वजन कशावर अवलंबून आहे? पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर. आणि मित्रांनो, पृथ्वी कशी आहे? पृथ्वी ही लंबवर्तुळाकार आहे असं समजा. या ठिकाणी काय होतं, हा केंद्र असेल तर इथून इथे विषुववृत्तापर्यंत जे अंतर आहे किंवा विषुववृत्तावर पृथ्वीचं केंद्रापासून जे अंतर आहे ते अधिक आहे आणि ध्रुवापर्यंत जे अंतर आहे ते कमी आहे. आणि मित्रांनो, जेवढं अंतर केंद्रापासून कमी तितकं वजन जास्त, म्हणजेच ध्रुवांवर काय असणार आहे, वस्तूचं वजन जास्त भरणार आहे आणि विषुववृत्तावर ध्रुवापेक्षा कमी भरणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, वजन सर्वात जास्त पृथ्वीच्या दोन्ही ध्रुवांवर असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. कशावर अवलंबून आहे? गुरुत्वाकर्षण शक्तीवर आहे. आणि मित्रांनो, जितक्या केंद्राच्या जवळ तितकं गुरुत्वाकर्षण जास्त, म्हणून या ठिकाणी पृथ्वीचं वजन आहे ते ध्रुवावर अधिक असतं, कारण ध्रुव हा विषुववृत्तापेक्षा केंद्राच्या जवळ आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 1067. अंदमान आणि निकोबार बेटे पुढीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्रात येतात? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, अंदमान निकोबार बेटे ही काय आहेत? एक केंद्रशासित प्रदेश. आणि मित्रांनो, प्रत्येक केंद्रशासित प्रदेशाला स्वतःचं न्यायालय आहे का? नाही. फक्त दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला स्वतःचं न्यायालय आहे, इतरांना नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे अंदमान निकोबार याचा जो कारभार आहे किंवा जो न्यायालयीन अधिकार आहे तो कोणाकडे आहे? तर कोलकाता उच्च न्यायालयाकडे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? अंदमान निकोबार विचारलं तर कोलकाता उच्च न्यायालय. तर मित्रांनो, जर पुदुच्चेरीबद्दल विचारलं तर काय सांगणार, कोणतं उच्च न्यायालय? तर मद्रास म्हणजेच चेन्नई किंवा तमिळनाडू उच्च न्यायालय. त्यासोबत जर दादरा आणि नगर हवेलीबद्दल विचारलं तर मुंबई उच्च न्यायालय म्हणजे मुंबई हायकोर्ट. आणि जर दिल्लीबद्दल विचारलं, दिल्ली पण केंद्रशासित प्रदेश आहे, दिल्लीबद्दल विचारलं तर याचा कारभार आहे तो दिल्ली उच्च न्यायालयाकडे चालतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1068. एखाद्या नामाचे स्पष्टीकरण करणाऱ्या व नामापूर्वी येणाऱ्या त्याच अर्थाच्या शब्दास टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, एखादा शब्द जर नामाबद्दल आला असेल आणि तो त्या नामाच्या आधी आला असेल तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणणार? तर नामाच्या समान असणारा म्हणजेच समानाधिकरण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक 1069. पॅगोडा हा वास्तुप्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे? मित्रांनो, पॅगोडा हा जो वास्तुप्रकार आहे तो बौद्ध धर्माशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, बौद्ध धर्म. आणि मित्रांनो, हे मुख्यत्वे करून कुठे आढळतात? तर नेपाळ, चीन, जपान आणि आग्नेय आशियामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1070, खालीलपैकी कोणते कण सर्वात भेदक आहेत? आता मित्रांनो, प्रश्न कसा विचारलाय? खालीलपैकी कोणते कण सर्वात भेदक आहेत असं विचारलंय. काही ठिकाणी काय विचारलं जाईल? सर्वात शक्तिशाली कण कोणते किंवा सर्वाधिक सामर्थ्य असणारे कण कोणते असा प्रश्न देखील येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक शक्ती किंवा सर्वाधिक भेदकता ही गॅमा कणांमध्ये असते किंवा गॅमा किरणांमध्ये असते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय डी, गॅमा किरणांमध्ये सर्वाधिक शक्ती असते किंवा उच्च ऊर्जा असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1071, कैरो हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? मित्रांनो, कैरो हे शहर आपल्याला माहीत आहे का? तर हे इजिप्त नावाच्या देशाची राजधानी आहे. आफ्रिकेतील एक देश आहे इजिप्त, त्याची राजधानी कैरो. आणि मित्रांनो, हे जगातील सर्वात लांब नदी नाईल या नदीच्या काठावर वसलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी, कैरो हे इजिप्तची राजधानी नाईल नदीच्या काठावर आहे आणि नाईल ही जगातील सर्वाधिक लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक 1072, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी म्हणजेच. आता मित्रांनो, काय करतात बँका? बँक स्थापन करतेवेळी किंवा बँकेची सुरुवात करतेवेळी त्या बँकेला RBIकडे म्हणजे रिझर्व्ह बँकेकडे काही रक्कम ठेवावी लागते. याला काय म्हणायचं? तर कॅश रिझर्व्ह रेशिओ म्हणजे CRR. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे. आणि SLR म्हणजे काय? तर बँक स्वतःकडे काही रक्कम रोख प्रमाणात ठेवते म्हणजेच स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. तर मित्रांनो, याला काय म्हणायचं? बँक स्वतःकडे ठेवते आणि CRR bank RBIकडे ठेवते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1073, टिंबटिंबची सामुद्रधुनी अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडते. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, अंदमान समुद्र आणि जावा समुद्र यांना जोडण्याचं काम आहे ते सुंदा सामुद्रधुनी आणि मलाक्का सामुद्रधुनी करते. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय ए, मलाक्का. तर मित्रांनो, ही मलाक्का सामुद्रधुनी आहे ती अंदमान समुद्राला दक्षिण चीन समुद्रासोबत सुद्धा जोडते. ठीक आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, अंदमान समुद्र आणि जावा समुद्र सुंदा सामुद्रधुनी किंवा मलाक्का सामुद्रधुनी, तसेच अंदमान समुद्र आणि दक्षिण चीन समुद्र याला सुद्धा जोडणार आहे कोण? मलाक्का सामुद्रधुनी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 1074, आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, आंबेडकर अ लाईफ हे पुस्तक लिहिलेलं आहे शशी थरूर यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, शशी थरूर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1075, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उन्हाळ्यात दैनिक तापमान कक्षा सर्वात कमी असेल? आता मित्रांनो, आपल्याला आधी प्रश्न आलेले आहेत, सर्वाधिक दैनिक तापमान पातळी कुठे असते? तर नागपूरला असते. तर सर्वात कमी कुठे असणार आहे? ज्या ठिकाणी समुद्र आहे अशा जिल्ह्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पुणे, सोलापूर, अमरावती, रत्नागिरी. कोणत्या जिल्ह्यामध्ये समुद्र आहे? तर रत्नागिरी. म्हणजे सर्वात कमी रत्नागिरीमध्ये आणि सर्वाधिक विचारलं तर नागपूरमध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1076, कॉफीचे मळे असणारे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण. मित्रांनो, महाराष्ट्रातील विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? चिखलदरा. आणि मित्रांनो, हे एकच ठिकाण असं आहे ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कॉफीचे मळे आढळतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी चिखलदरा. जिल्हा विचारला तर अमरावती. प्रश्न क्रमांक 1077, हुकुमशाह हिटलरने कोणत्या वर्षी आत्महत्या केली? मित्रांनो, हुकुमशाह हिटलर कोणत्या देशाचा हुकुमशाह होता? जर्मनीचा होता, सर्वांना माहीत आहे. तर मित्रांनो, त्यानं आत्महत्या कधी केली? 1945 साली. जर्मनीची राजधानी कोणती आहे? बर्लिन. बर्लिनमध्ये त्यानं 1945 साली आत्महत्या केली. म्हणजे पर्याय डी. ठिकाण विचारलं तर बर्लिन आणि तारीख विचारली तर 30 एप्रिल 1945. प्रश्न क्रमांक 1078, वर्णमालेत स्वतंत्र दंड असणारे व्यंजने किती आहेत? मित्रांनो, वर्णमालेमध्ये स्वतंत्र दंड असणारे व्यंजने किती? 3. कोणती कोणती? तर ती आहेत पहा, ग, गला स्वतंत्र दंड आहे, उभा दंड दिसतो या ठिकाणी आहे. ठीक आहे. दुसरा न, याला देखील स्वतंत्र आहे. आणि तिसरा श, शला देखील स्वतंत्र आहे. म्हणजे या ठिकाणी ही 3 आहेत त्यांना स्वतंत्र उभे दंड आहेत, म्हणून आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 1079, खालीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? मित्रांनो, आता UNSC म्हणजे युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल. मित्रांनो, याचे सदस्य देश किती आहेत? तर ते 5 आहेत. कोणते कोणते? तर अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन आणि फ्रान्स. मग राहिलं काय? तर जर्मनी राहिला. म्हणजे जर्मनी हे काय आहे? संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचा सदस्य नाही किंवा कायमस्वरूपी सदस्य नाही.
प्रश्न क्रमांक 1080, दिलेल्या पर्यायांमधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? आता मित्रांनो एकवचनी नसलेला सांगायचा आहे. या ठिकाणी पहा, हरिण अनेक वचन हरणे होतं, ससा ससे होतं, चित्ता चित्ते होतं. म्हणजे मित्रांनो या तिन्ही शब्दांचं अनेक वचन होतं, म्हणजे तिन्ही शब्द काय आहेत? निश्चितपणे एकवचनामध्येच दिलेले आहेत. परंतु वाघ, एक वाघ असू देत किंवा 10 वाघ असू देत, वाघचं अनेक वचन वाघच राहतं. म्हणजे या ठिकाणी हा दिलेला जो वाघ आहे तो निश्चितपणे एकवचनी आहे की अनेकवचनी आहे हे आपण सांगू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी संभ्रम असल्यामुळे या शब्दाला आपण काय म्हणूया? निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, वाघ हा शब्द निश्चितपणे एकवचनी नाही. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला अगदी स्पष्टीकरणासह समजावून सांगत आहे आणि तुम्हाला समजत देखील आहे. आणि याच प्रकारे जर तुम्हाला मराठी व्याकरणाच्या प्रत्येक टॉपिकवरील प्रश्नांचं स्पष्टीकरण लिहून मिळालं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि याचाच विचार करून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आलेला आहे A to Z Marathi व्याकरण नावाचं आपलं नवीन पुस्तक. तर मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला PDF स्वरूपात मिळणार आहे आणि याच्यामध्ये एकूण 870 पानं आहेत. या 870 पानांमध्ये आपण मराठी व्याकरणाच्या प्रत्येक टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न, त्यांचं स्पष्टीकरण आणि एवढंच नाही तर ते स्पष्टीकरण झाल्यानंतर त्या प्रत्येक टॉपिकवर महत्त्वाचे सराव प्रश्न देखील आपल्याला सोडवायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, एवढंच नाही, आणखी एक गोष्ट आहे, तर या पुस्तकासोबत आपण आणखी मराठी व्याकरणाच्या 10 सराव प्रश्नपत्रिका देखील देत आहोत, ज्यामध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 100 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचं पूर्ण मुद्देसूद स्पष्टीकरण असणार आहे. आणि मित्रांनो, एवढं सर्व आपल्याला कितीला मिळणार आहे तर फक्त 200 रुपयांना. आणि मित्रांनो, लगेचच 200 रुपये मारून PDF घ्यायची गरज नाहीये, ही PDF नंतर घ्यायची, त्याच्या अगोदर आपण त्याचे सॅम्पल पाहू शकतो, सॅम्पल PDF पाहू शकतो. कशी पाहायची आहे तर या ठिकाणी दिलेल्या 7517249119 या नंबरवर मराठी व्याकरण एवढाच मेसेज करायचा, तुम्हाला या पूर्ण पुस्तकाची सॅम्पल PDF पाहता येईल. आणि मित्रांनो, त्यासोबतच जर तुम्हाला ही PDF आवडली आणि फायदेशीर वाटली तरच तुम्ही 200 रुपयांमध्ये A to Z Marathi व्याकरणाचं 870 पानांचं पूर्ण पुस्तक म्हणजेच पूर्ण PDF आणि 10 सराव प्रश्नपत्रिका विकत घेऊ शकता. जर तुम्हाला आवडलं तरच घेऊ शकता, परंतु डेमो पाहण्यासाठी कोणतेही पैसे नाहीयेत, त्यामुळे फ्री सॅम्पल पाहण्यासाठी खालील नंबरवर मेसेज करा आणि फ्री डेमो फ्री सॅम्पल पहा. प्रश्न क्रमांक 1081, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, चिनाब, बियास, रावी, सतलज, झेलम या सर्व काय झाल्या? सिंधू नदीच्या उपनद्या झाल्या. परंतु मित्रांनो, सोन ही नदी आहे ती गंगेची ती एक उपनदी आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय सी, सोन ही सिंधू नदीची नसून गंगा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 1082, बाबूराव पेंटर यांनी टिंबटिंब हा पहिला चित्रपट काढला. मित्रांनो, बाबूराव पेंटर यांनी 1920 मध्ये, कधी 1920 मध्ये सैरंधी नावाचा चित्रपट काढला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. तर मित्रांनो, हा चित्रपट कशावर आधारित होता असा प्रश्न देखील काही वेळा विचारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा चित्रपट कीचक वध नावाच्या नाटकावर आधारित होता, ज्यामध्ये भीमाकडून कीचकाचा वध केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1083, अहमहमिका या शब्दासाठी पर्यायी शब्द कोणता? मित्रांनो, अहमहमिका या शब्दासाठी पर्यायी शब्द काय असतो? अहमहमिका म्हणजे काय, तर एकमेकाबद्दलची ईर्ष्या वाटणं किंवा एकमेकांच्या वरचढ ठरण्याची स्पर्धा लागणं. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे, अहमहमिका म्हणजे वरचढ ठरण्याची स्पर्धा, पर्याय सी. प्रश्न क्रमांक 1084, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला आहे? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये कलम 12 ते कलम 35 दरम्यान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1085, तू त्याला न्यायचे होतेस हे विधान कोणत्या प्रयोगाचे आहे? आता या ठिकाणी पहा, तू त्याला न्यायचे होतेस, तू कर्ता, त्याला कर्म, होतेस क्रियापद. मग या ठिकाणी पहा, जर आपण कर्त्याचं अनेकवचन केलं, तुम्ही त्याला न्यायचे होते, काय होतं? होतेसचं होते होतं. म्हणजे काय झालं या ठिकाणी, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं, म्हणजे काय असणार आहे, कर्तरी प्रयोग. परंतु पुढे जायचं नाहीये, थांबायचं आहे. जर आपण या ठिकाणी स काढून टाकला तर काय होतंय, तू त्याला न्यायचे होते, तुम्ही त्याला न्यायचे होते. या ठिकाणी काय झालं, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलायचं बंदच झालं. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी भावे प्रयोग देखील आहे. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी कर्तरी आणि भावे दोन्ही एकत्र असतील त्या ठिकाणी काय म्हणायचं, तर कर्तरी आणि भावेचा संकर प्रयोग आहे, म्हणजेच कर्तृभाव संकर प्रयोग आहे, पर्याय सी. प्रश्न क्रमांक 1086, देवी अधिक औदार्य या पोटशब्दापासून तयार होणारा योग्य जोड शब्द ओळखा. आता या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, देवी अधिक औदार्य, देवीमधील शेवटचा वर्ण कोणता आहे? दीर्घ ई अधिक औदार्यमधील पहिला वर्ण औ हा स्वर आहे. काय होतंय मग या ठिकाणी ईचं रूपांतर होतं य मध्ये आणि ओ औ आहे तो काय होतो, या यला जोडला जातो, म्हणजे काय बनतो, यव. आणि मित्रांनो, यव कुठे जाणार आहे पुढे, तर ई कशाला जोडला होता, व ला. म्हणजेच मित्रांनो, यव आहे तो या व ला जोडला जाईल, म्हणजे काय होईल? व्यव होईल, व्यव म्हणजेच देवी अधिक औदार्य देव्यौदार्य. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न समजले असतील, प्रश्नांची उत्तरे व्यवस्थितपणे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि याच प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.